हाय, हॅलो, नमस्ते. तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे माझ्या यूट्यूब चॅनलवरती. तर हा जो व्हिडिओ तुम्ही बघणार आहात तो माझ्या गावी बनवलेला व्हिडिओ आहे. मी म्हणजे मला मामाकडे मी जेव्हा गेले होते तिथे मला काही कोकमं भेटले आणि त्या कोकमांचं म्हटलं की आता आपण एक घरगुती कोकम सरबत बनवून बघूया. आणि मी ती व्हिडिओ बनवायला तशीच सुरू केली. मी त्याचा इंट्रो पार्ट घ्यायला विसरले होते, म्हणून मी आता त्याचा इंट्रो पार्ट घेत आहे. तर I hope तुम्हाला व्हिडिओ आवडेल. तर आता तुम्ही बघा पूर्ण व्हिडिओ आणि मला सांगा की तुम्हाला कसं वाटलं ते, आणि माझं कुठे काही चुकलं आहे का त्या बनवताना तेही मला नक्की सांगा तुम्ही. तर आता आपण व्हिडिओची सुरुवात करूया. आपण आधी सगळ्या कोकमांमधून त्या बिया वेगळ्या करून घेणार आहोत, जेणेकरून आपल्याला नंतर त्याच्यामध्ये साखर व्यवस्थित भरता येईल. तर आपले हे कोकम आता इथे कापून झालेले आहेत. ह्या बिया मी वेगळ्या केल्या आहेत आणि इथे कोकमामध्ये आता आपल्याला साखर भरून ठेवायची आहे. तर मी याच्यात साखर घेतली आहे. ही साखर आता आपण या कोकमांमध्ये टाकून घेऊया. ही बाहेर बसले काय?
काय बोललीस?
स्नेहल बाहेर बसली.
पप्पा काय बोलले, कधी जायचं बोलले?
12च्या गाडीला. साखर का भरून ठेवते?
ते गोड व्हायला.
गोडवाले बनवते.
सरबत.
अच्छा, सरबतसाठी रेडी करते.
पियालेस ना?
हम्म.
बंद कर.
करू बंद? हे कोकम किती दिवसात सुकतील?
साखर विरघळली की झालं.
ऐकलंस? साखर विरघळली ना, तसं ऊन चांगलं भेटलं की सोहे होतं पटकन.
अच्छा. आणि ह्या नंतरची प्रोसेस काय आहे?
ती आता आपण एकदा साखर विरघळली ना की पुढे बघूया.
सरबत निघत जातं.
सिरप तयार होईल का यापासून?
हां. मम्मी, बियांचं पण काहीतरी करतात ना?
हो, त्याच्यासाठी जास्ती लागतं सगळं.
हां, हे आम्हाला कसे मोजकेच कोकम भेटले ना.
एवढेच आले होते. ते आम्हीच काढून आणलेले.
मग सिरप निघाल्यानंतर त्याची सालं साईडला काढायची आहेत का?
हां, ते कोकम गोड कोकम खाल्लेस कधी?
ते गोड होतील.
हां.
आपल्याला साखर लागेल. तू गोड कोकम खाल्लेस कधी?
हो.
हां, तर हे जेव्हा साल सुकेल ना त्याचे गोड कोकम होतात.
हम्म. ओके. आणि सिरप आहे तो सरबतासाठी वापरायचा.
सरबतासाठी. आमच्या घरी पितेस ना आल्यावरती?
हो. हो. तो पण होममेड आहे का?
पण ते तो होममेड नसतो, तो बाजारातून घेतलेला असतो. हे आता कोकम मला भेटले म्हणून मी सिरप बनवायच्या ह्याच्यात पडली आहे. सरबत होममेड कधीतरी हवं ना.
हो. बाजारातून आणलेले प्रिझर्वेटिव्स वगैरे सगळं असतं ना त्यामध्ये. होममेडची टेस्ट वेगळीच असणार.
हां, आणि आमच्याकडे आल्यावरती तुम्हाला लोकांना कोकम सरबत मिळणारच.
कोकणी माणूस.
हो, माझ्या मैत्रिणी त्याचसाठी येतात जास्त.
अगं ये आतमध्ये. तू का तिकडे उभी आहेस? तिला मगाशी सांगितलं बसून कर तिकडे.
हो, व्हिडिओ.
हम्म.
सो फायनली सगळे आपले कोकममध्ये साखर भरून झाले.
ही साखर टाकू का वरती मम्मी त्याच्यात?
आता वरतूनही साखर घालणार.
राहिली असेल ना, ते कमी झालं, कमी असेल ना त्याच्यात. नाही पण ह्याच्यात कमी आहे. ते गोल नाही व्यवस्थित.
सो साखर इक्वली स्प्रेड केले.
ते कापायला पाहिजे होते.
गोल व्यवस्थित असतात ना.
तर ॲक्च्युली मी हाताने, मी तुला तेच बोलत होती की कापूया, कारण मी जे कापलेत ना मी, त्याचे बरोबर गोल अर्धवट झालेत. जे हाताने तोडलेत ना ते असे थोडे वेडेवाकडे झालेत गोल. पप्पा बोलले काप, म्हणून मग मी सुरीने कापले. ते बघ कसे व्यवस्थित झाले.
इक्वली इथे साखर स्प्रेड केलेली आहे. आणि इथे ह्या कोकमच्या बिया आहेत.
गाडी भरतोय. गाडी भरतोय गाडी.
आणि हे कोकममध्ये
कोकमच्या, मला कोकमच्या बियाणे, मला कोलबी वाटली.
गाडी गाडी झाला.
<laughs> हा, तिचा आकार तसाच दिसतोय त्या
खरं बोलले तर.
आकार तसाच आहे,
कोळंबीसारखा.
कोळंबीसारखं आहे.
कोळंबीसारख्या दिसतात.
दिसायला पण तशीच दिसते ना.
हे पण हे खातात.
हो.
हे बघ कसं घ्यायचं.
आईकडे दाखवते, खाते ती. आई कशी वाटली कोलबी? कोलबी कोलबी.
कोळंबीसारखं कोकम. आम्ही लहान असताना खूप खायचो, आता आंबट खाऊ शकत नाही ना जास्त.
हा.
सो हाय,
आई
चालू कर.
आम्ही तेजल ताईचे कझन्स आहोत.
आहोत. आम्ही इथे कोकम सरबत बनवत आहोत.
आणि हिचा पूर्ण
सगळं काम माझं आहे, सगळं काम मी करतेय.
आम्ही फक्त आम्ही फुटेज खातोय.
आम्ही व्हिडिओ शूट करतोय. आम्ही फ्रीचा फुटेज खायला आलो इथे.
ये इकडे आता. हे कपड्याने बांधायचंय.
पहाटे निघाल्यापासून एवढ्यात पोचलो असतो मी तिकडून काल आज.
बांधल्यानंतर काय होतं?
त्याला ऊन लागेल ना.
उन्हात ठेवणार आहे?
हा.
मग ते पाणी सुटेल.
हम्म.
पाणी सुटल्यावरती ह्याचं ते सालं वेगळे केली की
उन्हात ठेवलं उन्हात ठेवलं ना की
मग मी याला रब्बर लावू काय
गोड कोकम.
साखर वगैरे गळते.
बांधण्यापेक्षा?
हा,
रब्बर लावून ठेवू का?
रबर आहे एवढा मोठा?
हा, होईल ना तो.
नाही पसरणार नाही तो.
नाही.
एक काम कर, बांध, गाठच बांध.
दे दाखवते कसं बांधणार आहेस तू.
मी
आता सध्या
आता
असा ठेवत होती मी रबर
आई आलेली आहे.
आता आई
लावून.
आई आलेली आहे.
आणि आई शिकवणार ताईला.
हो,
सिनियर शेफ,
माझे गुरु.
गुरु,
मोठे शेफ आलेले आहेत सध्या.
एक्सपिरियन्स शेफ,
अनुभव.
अनुभवी.
हा, त्यांच्या गावी ते करतात ना.
ताई, तू युट्यूब वरती आहे?
आमच्या गावी जास्त करून ओसऱ्याच बनवल्या जातात कैऱ्यांच्या.
हा, तुला बघ.
आम्ही कैऱ्यांचे साठे घालतो.
हो.
आम्ही आंबापोळी बनवतो.
आणि हे वेळणेश्वरवाले सगळं करतात.
बस, सगळं करतात.
वेळणेश्वरला सगळंच आहे, काय नाही ते विचार.
आंबापोळी पण करतात, आंब्याचे साठे पण घालतात, कोकम सरबत पण करतात, कोकमाची साल सुकवून कोकम पण बनवतात,
बघा बघा.
करवंद पण सुकवतात.
करवंद पण सुकवतात, सगळं करतात.
काजू बिया सगळं आहे, तू काय नाही ते विचार तिकडे.
काजू पण भाजतात.
तरी यावर्षी आंबे वगैरे काहीच नाही आहेत गावी. ते अलगच दुःख.
दीदी वरती चालली आहे.
सो आम्ही आता हे कोकम सुकवायला टेरेसवरती चाललोय.
हे सावकाश तिथून.
हा.
होय.
आम्ही वरती जातोय.
मी जिन्यावरती व्यवस्थित या पडा नाही.
हा.
हो.
तुम्ही जाऊन आलात ना?
नाही, मी नाही, मी आता येते.
मी जाऊन आले, ही नाही गेले.
अयो, आमचा टेरेस, आमचा नाही, दीदीचा. हे बघा, हे बघा, काना कोपरा बघा.
इथून सगळी हिरवळ दिसते आमच्या गावची.
हा, तुम्हाला दाखवू नंतरला, सध्या आता कोकम सरबतवरती फोकस.
इथे आता उन्हामध्ये ठेवलेलं आहे.
त्याला मी विचार करते वरती पत्र्यावरतीच ठेवू, पण त्यासाठी चढायला लागेल.
नाही, इथे येईल ना ऊन.
एवढा बघा,
ऊन येईल.
हेच बरं होईल ना, पाऊस वगैरे आला तर.
अरे पाऊस आला तर आपण काढू ना.
एवढ्यात नाही.
थांब, बंद कर, मम्मीला विचारते वर.
हाय गाईस, परत आम्ही फ्रीचा फुटेज खायला आलेलो आहोत.
आम्ही आता थोड्या वेळाने आमचं गाव दाखवायला नेऊ.
हां.
ठीक आहे.
हो.
हे वरतून आमचं गाव दिसत असं.
टेरेसवरून असं हिरवे सगळे दिसते, डोंगर आहेत. आम्ही डोंगराच्या मधोमध राहतो.
हा,
मी एकदम
म्हणजे की असं असं बोललं.
हाय आई.
आई आमची तांदूळ निवडत आहे.
ही तांदूळ निवडणार, बनवणार, तेव्हा आम्ही गिळणार.
बस तेवढंच काम करा.
तेवढंच काम करा तुम्ही.
तर तुम्ही स्टार्टिंगला ज्या बघितलं की आम्ही हे कोकम उन्हामध्ये वाळत ठेवले होते, म्हणजे त्याच्यामध्ये साखर आणि सगळं ॲड करून. तर मला वाटतं मी ते काहीतरी 21 तारखेला ठेवले होते आणि आज तारीख आहे 24. 3 दिवस कंटिन्युअस मी ते उन्हामध्ये ठेवलं होतं. सो आता आपण बघूया की त्याचा रस कसा काय निघाला तो.
तर हा तुम्हाला दिसत असेल की त्याचा रस किती निघाला आहे. पूर्ण साखर वितळून गेली आहे. तर आता मी हा रस गाळून घेते, म्हणजे त्यातले जे कोकम आहेत ते वेगळे करून ते कोकम पण I guess मी सुकायला ठेवेन. मम्मी, चमचा दे गं. असं सिरप छान तयार झालंय बघ. थोडं पातळ व्हायला पाहिजे होतं काय?
ते पाणी घातल्यानंतर पातळ होणार नाही. ओरिजिनल आहे ना, तुला काय विकत आणते तसं आहे हे. मी जेव्हा
माझ्या घरी बाहेर कंपनीचं बनवलेलं पण आहे आणि आता ओरिजिनल आम्ही बनवलं आहे. आपण बघूया की कन्सिस्टन्सी कशाची किती आहे ते, किती कुठलं थिक आहे आणि कुठलं पातळ आहे. थांब बघू.
हे तसंच ठेव, हे परत उन्हात ठेवणार. नको साखर हे करू.
साखर आली का? ओके.
लाईट मगाशीच गेली.
तर हे तुम्हाला दिसतंय, यामध्ये थोडी आणखीन साखर बाकी आहे, म्हणजे ह्याला मी आता परत उन्हात ठेवते. बघते अजून किती याचा रस निघेल. आणि कोकम पण सुकत ठेवेन, म्हणजे जे खायचे गोड कोकम असतात ते सुद्धा तयार होतील याच्याने. आणि अशा प्रकारे आपला अर्धा तांब्या एक कोकम सरबत तयार झाला आहे. म्हणजे ॲटलिस्ट 3-4 वेळा तरी बनवू शकतो, 3-4 वेळा जास्त. हा इथे आपला कोकम सरबत तयार झाला आहे. इथे आपले कोकम बाकी आहेत, त्याच्यामध्ये जी साखर बाकी राहिली आहे ती त्यात आपण परत त्याला कपडा बांधून उन्हामध्ये सुकत ठेवूया.
तर अशा प्रकारे आपला कोकम सरबत तर तयार झालं आहे. म्हणजे आता फ्रेंड्स वगैरे कोणी घरी आले तर त्यांना ओरिजिनल कोकम सरबत आपल्याला देता येईल. आणि बघूया, हे कोकमाची सालं सुकली तर मी तुम्हाला नंतर नक्कीच दाखवेन ती की ती सुकल्यावरती कशी झाली ती. आणि बाकी आता हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि कमेंट करून मला नक्की कळवा की तुम्हाला माझी कोकम बनवण्याची पद्धत कशी वाटली आणि तुम्ही काही वेगळं करता का आणखीन, ते सुद्धा मला सांगा. म्हणजे नेक्स्ट टाईम परत जर नेक्स्ट इयर मला आणखीन अशी कोकम वगैरे भेटले तर मी ते सुद्धा ट्राय करेन. तोपर्यंत भेटूया आता लवकरच नवीन व्हिडिओसोबत. टाटा.